जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एक दोन प्रश्न आले होते व्हॉट्सअपवर, ते आपण घ्यायचा प्रयत्न करू. बघा चला, प्रश्न काय आहे? काही माणसे एक काम 8 दिवसात पूर्ण करतात, तर त्या कामाच्या दुप्पट काम पूर्वीच्या माणसाच्या निमपट माणसे किती दिवसात पूर्ण करतात? आता बघा, एक काम आणि त्या कामाच्या दुप्पट काम. आता काम इथं वेगवेगळं काम आहे, अशा स्वरूपात काय असं असेल तर काय करावं लागतं आपल्याला? बघा, आता माणसे दिलेली आहेत, हे माणसे, काही माणसे एक काम 8 दिवसात पूर्ण करतात, हे इथं दिवस, आणि काम जर वेगवेगळं असेल तर हे काम इथं भागाकारात येते, हे पहिलं काम, आणि नंतरचे माणसे, माणसे एक गुणिले दिवस आणि हे नंतरचं काम, एक काम 2. सुरुवातीचं काम एक पट एक काम आहे आणि दुसरं काम त्या कामाच्या दुप्पट काम आहे. आता याच्यात किमती टाकून घ्या. बघा, सुरुवातीला काय दिलेलं आहे, काही माणसे, काही माणसे आपल्याला माहित नाही, हे काही माणसे एक्स माणसे एक काम 8 दिवसात करतात, 8 दिवसात, आणि हे एक काम आहे. आणि त्याच्या पुढं काय बघा, त्या कामाच्या दुप्पट काम, त्या कामाच्या दुप्पट काम म्हणजे एकच्या दुप्पट 2, दुप्पट काम पूर्वीच्या माणसाच्या निमपट माणसे, पूर्वी माणसे किती होते एक्स, याच्या निमपट भागिले 2, निमपट माणसे, आणि हे किती दिवसात करतील, इथं काढायचे आपल्याला हे दिवस काढायचे. बघा आता खाली सोडून घ्या, एक्स गुणिले 8 गुणिले 2 बरोबर एक्स छेद 2 गुणिले दिवस. आता हे बघा, एक्स गुणिले 8 गुणिले 2 आणि हा अपूर्णांक इकडं व्यस्त होऊन येईल, वरी 2 छेद एक्स होईल आणि इकडं राहतील दिवस. हा एक्स आणि हा एक्स कटला आणि इथं काय होईल, हे 8 आणि 2 गुणिले 2 4 आणि हे दिवस, आणि हे 8 चौक 32 दिवस, हेच आपलं उत्तर राहणार आहे. बघा इथं एवढंच लक्षात ठेवायचं आहे, काम जर वेगवेगळं असेल, इथे एक काम होतं त्या कामाच्या दुप्पट काम आहे, तर हे काम नेहमी भागाकारात टाकावं लागतंय, असं छेदामध्ये घ्यायचं, या फॉर्म्युलेनुसार ते निघेल. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. 36 माणसे एक काम काही दिवसात पूर्ण करतात, जर दिवसांची संख्या 203 केली तर आणखी किती माणसे कामावर घ्यावी लागतील? आता याच स्वरूपात करा, माणसे एक काम आणि दिवस, पुन्हा हे माणसे 2, हे काम आणि हे दिवस.
बघा आता याच्यात किमती टाकून घ्या काय होते ते. सुरुवातीला 36 माणसे एक काम काही दिवसात करतात. माणसे किती येतं? 36. काम किती आहे? एक काम काही दिवसात पूर्ण करतात. हे दिवस माहित नाही, एक्स घ्या. आणि जर दिवसांची संख्या, ही जी दिवस आहेत या दिवसांची संख्या सुरुवातीचे एक दिवस आहेत, या दिवसांची संख्या काय केली? हे 2/3 केली. आणखी किती माणसे कामावर घ्यावी लागतील आणि काम किती आहे? काम आपलं ते एकच काम आहे आणि आणखी किती माणसे कामावर घ्यावी लागतील? आता इथं आपल्याला हे काढायचे, काय काढायचे? माणसे. नंतरची एकूण काम करणारी माणसे काढायचे आपल्याला इथं, माणसे किती. आता बघा सोडून घ्या, हे होईल 36 गुणिले एक्स आणि हे एक्स जे आहेत ते काय होणार इकडं छेदामध्ये येतील आणि हा अपूर्णांक उलटा व्यस्त होईल, बरोबर इकडं असणार आहे ते हे माणसे. हे सोडून घ्या. आता बघा हा एक्स कटला, हा एक्स कटला, बे एक बे, बे एक बे आणि बे आठ 16, 18 त्रिक 54, 54 माणसे. पण हे काय आहे, जर दिवसांची संख्या 2/3 पट केली तर आणखी किती माणसे कामावर घ्यावी लागतील, म्हणजे ते किती माणसे कामावर घ्यावी लागतील. 54 माणसाची आपल्याला आवश्यकता आहे आणि सुरुवातीला आपल्याला 36 माणसे सुरुवातीला आपल्याकडे आहेत, म्हणून आणखी घ्यावी लागणारी माणसे कामावर, आणखी घ्यावी लागणारी माणसे कामावर घ्यावी लागणारी माणसे किती होतील? आता सध्या 54ची आवश्यकता आहे, पहिले आपल्याकडे 36 होते आणि आणखी आपल्याला हे यांची वजाबाकी केली तर 18 माणसाची आपल्याला आवश्यकता आहे आणि हेच आपलं फायनल उत्तर राहणार आहे. अशा प्रकारे सोडवता येईल. बघा तुमच्याकडे आणखी काही प्रश्न असतील तर असे प्रश्न घेत जाऊ आपण. माझ्या या व्हॉट्सअप नंबरला किंवा टेलिग्रामला टाकू शकता. नंबर घ्या, हा माझा नंबर आहे. ठीक आहे, धन्यवाद, thank you.